SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम, एक शोध सत्यासाठी.
नमस्कार, तुम्ही पाहतात SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, मी मुकेश राजू भाट. मी प्रॉपर कृष्णानगरमध्ये रहिवासी आहे. मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे की आमच्या प्रभाग क्रमांक 2चे जे उमेदवार आहेत, माननीय श्री रणजित दादासाहेब, त्यानंतर परवेज गैबान साहेब, त्यानंतर पद्मा सावरतकर, त्यानंतर यास्मिनी तासगावे, हे चार उमेदवार, ह्या चार उमेदवारांना प्रभाग क्रमांक 2 मधून आमच्या भागामधून चांगला प्रतिसाद मिळत आहे लोकांच्याकडून, जनतेच्याकडून. आणि मला एवढं सांगायचं आहे की लतीफ गैबान साहेबांनी जे कायापलट केलेली आहे कृष्णानगर या भागामध्ये आणि त्यांना त्यांचा वारसा जपत माननीय श्री परवेज गैबान साहेबांचं कामं स्वखर्चातून अतिशय भक्कम आणि भरपूर कामं झालेले आहेत. आणि स्वखर्चाने ते जे ऑक्सिजन पार्क केलेलं आहे की कमीत कमी 10-12 लाख रुपये खर्च करून लहान मुलांच्यासाठी खेळण्यासाठी त्या ठिकाणी झोकाळे म्हणा, झुले म्हणा, CCTV camera, सुरक्षिततेचा आढावा घेऊन त्या ठिकाणी चांगलं असं सुंदर असं ऑक्सिजन पार्क तयार केलेला आहे. तसेच रेशन कार्डची कामं, योजनेची कामं आणि कृष्णानगर मसोबा गल्लीमध्ये जे धोकादायक जे आपलं ट्रान्सफर होतं ते स्वखर्चातून त्यांनी ते चांगल्या ठिकाणी एक ट्रान्सफर ते बाजूला करून दिलेलं आहे. अशी बरीचशी कामं माननीय श्री परवेज गैबान साहेबांच्या माध्यमातून झालेले आहेत. आणि ह्या आमचं जे पॅनल आहे, खरोखर याचा जे फायदा आहे येणाऱ्या इलेक्शनमध्ये या चारही उमेदवार रणजित दादा, गणेश सावरतकर, पद्मा सावरतकर आणि यास्मिनी तासगावे यांचं चिन्ह आहे कपबशी. नक्कीच हे चारीचे चारही उमेदवार प्रभाग क्रमांक 2 मधून निवडून येतील हीच मी अपेक्षा करतो आणि गवाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.